नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरमध्ये दोन चारचाकींचा अपघात, जीवितहानी टळली. खानापूर येथे विजापूर गुहागर मार्गावरील महात्मा गांधी विद्यालयासमोर आज सोमवारी सायंकाळी पाचच्या सुमारास दोन चारचाकी वाहनांचा अपघात झाला. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. सह्याद्री न्यूजनं घटनास्थळावरून घेतलेल्या माहितीनुसार खानापुरामधील एम एच तेरा डी क्यू बारा एकोणचाळीस महिंद्रा जितो प्लस हे वाहन महात्मा गांधी विद्यालयासमोरील पंचरच्या दुकानाजवळ पंचर काढण्यासाठी उभं होते. दरम्यान विटेकडून खानापूरच्या दिशेने येणारे एम एच दहा डी टी अठ्ठावन्न पासष्ट Suzuki super carry C N G हे वाहन वेगात येऊन उभ्या असलेल्या महिंद्रा जितो प्लसला पाठीमागून धडकले. धडक इतकी जोरदार होती की सुझुकी सुपर कॅरी काही अंतरावर जाऊन पलटी झाली. मात्र अपघात गंभीर असूनही चालक व इतरांना दुखापत झाली नाही. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. घटनेची माहिती मिळताच खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सुदैवानं या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र घटनामुळे परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर, सांगली. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी.